पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मालदीवचे पंतप्रधान मोहम्मद मोइजू यांच्यात आज हैदराबाद हाऊस इथे प्रतिनिधी मंडळस्तरीय द्विपक्षीय चर्चा झाली. या बैठकीला परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉ एस जयशंकर, संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, सुरक्षा सल्लागार अजित डोवाल आणि इतर अधिकारी उपस्थित होते. आर्थिक संकटात असलेल्या मालदीवला भारतानं तीस अब्ज रुपयांचं आर्थिक सहाय्य केलं आहे. त्याशिवाय परदेशी चलनाची समस्या दूर करण्यासाठी चारशे दशलक्ष डॉलर्सची द्विपक्षीय चलन अदलाबदल करण्याचा करारही करण्यात आला आहे. भारत मालदीव यांच्या संबंधात विकासात्मक भागीदारी हा महत्त्वाचा घटक असल्याचं सांगत भारतानं कायमच मालदीवच्या जनतेच्या हिताला प्राधान्य दिलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यावेळी म्हणाले.
और भारत मालदीव का सबसे करीबी पड़ोसी और घनिष्ठ मित्र देश है. हमारी नेबरहुड फर्स्ट पॉलिसी और सागर विजन में मालदीव का महत्वपूर्ण स्थान है. इन दोनों में भारत ने सदैव मालदीव के लिए फर्स्ट रिस्पॉन्डर की भूमिका निभाई है. चाहे मालदीव के लोगों के लिए एसेंशियल कमोडिटीज की जरूरत पूरा करना हो, प्राकृतिक आपदा के समय पीने का पानी उपलब्ध कराना हो, कोविड के समय वैक्सीन देने की बात.
सप्टेंबर महिन्यात भारतीय स्टेट बँकेनं मालदीवला बॉन्ड्सच्या स्वरूपात मदत दिल्याचाही उल्लेख त्यांनी केला. यावेळी दोन्ही नेत्यांच्या उपस्थितीत मालदीवमध्ये भारताच्या रुपे कार्डचं पेमेंट करण्यात आलं. मालदीवमध्ये रुपे कार्डनं व्यवहार सुरू झाले आहेत. लवकरच युपीआयनंही हे दोन्ही देश जोडले जातील, असं पंतप्रधान म्हणाले. यावेळी भ्रष्टाचार विरोधी कारवाई, न्यायव्यवस्था, युवा आणि क्रीडा क्षेत्राशी संबंधित करारांवरही स्वाक्षरी करण्यात आली. दोन्ही नेत्यांमध्ये द्विपक्षीय व्यापारी करारावरही यावेळी चर्चा झाली. मालदीवमधल्या हनी माधो आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या धावपट्टीचं उद्घाटनही दोन्ही नेत्यांनी यावेळी केलं. मालदीव हा भारताचा जवळचा शेजारी देश असल्याचं पंतप्रधान मोदी यांनी यावेळी सांगितलं. तर मालदीवच्या पंतप्रधानांनी भारतानं दिलेल्या मदतीबद्दल आभार व्यक्त केले.